SANGLI जिल्ह्यातील अनेक तालुक्यांना दुष्काळाचा सामना करावा लागला. विस्तारित म्हैसाळ योजनेला एक हजार नऊशे आणि विस्तारित टेंभू योजनेला सात हजार कोटी रुपयांचा निधी दिला. दुष्काळी भागातील सिंचना योजना मार्गी लावून देण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलं. विस्तारित योजनेतून एक लाख एकरावरील शेती पाण्याखाली येईल. योजना पूर्ण होताच SANGLI, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्यांचा दुष्काळाचा इतिहास पुसू, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. SANGLI येथील स्टेशन चौकात भाजपचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ उपमुख्यमंत्री फडणवीस, ajitpawar यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी खासदार पाटील यांच्यासह पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, जनसुराज्यचे आमदार विनय कोरे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी आमदार राजेंद्र देशमुख, सदाभाऊ खोत, सत्यजित देशमुख, संग्रामसिंह देशमुख, सुहास बाबर, शेखर इनामदार, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, प्रकाश ढंग आदी उपस्थित होते.
नरेंद्र मोदीजी आहेत. आज समाजातल्या प्रत्येक घटकाला या ठिकाणी मोदीजींनी मदत केली. आमच्या शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान निधी सुरू केला. आमच्या शेतकऱ्यांकरता नॅनो युरिया सारखी योजना सुरू केली. आमच्या शेतकऱ्यांकरता पीक विम्यासारखी योजना सुरू केली. आणि ऊसाच्या शेतकऱ्याला काय काय दिलं हे तर दादांनी आता आपल्याला सांगितलं. खरं म्हणजे ऊस कारखानदारी आज जिवंत राहिली ती केवळ आणि केवळ मोदीजींच्या धोरणांमुळे. जे लोक वर्षानुवर्ष म्हणायचे मोदींना ऊसातलं काय कळतं, ते आता तोंडात बोटं घालतात की मोदीजींनी असे निर्णय कसे घेतले की ज्यातनं आमच्या शेतकऱ्याला एफ आर पी मिळाली आणि कारखाने देखील त्या ठिकाणी जिवंत राहिले. बंधू भगिनींनो, मोदीजींनी अनेक निर्णय या ठिकाणी केले आणि पुढच्या काळामध्ये आता तर प्रधानमंत्री सूर्यघर नावाची योजना येते. एक कोटी लोकांचं रजिस्ट्रेशन झालंय. गरीब माणसाच्या घरावर, मध्यमवर्गीयांच्या घरावर केंद्र सरकारच्या माध्यमातून सोलर लावण्यात येणार आहे आणि तीनशे युनिट पर्यंतची वीज ही त्यांना मोफत मिळणार आहे. ही योजना आता या ठिकाणी माननीय मोदीजींनी आणलेली आहे. आज आपण पाहू शकतो पाटबंधारेच्या क्षेत्रात, इरिगेशनच्या क्षेत्रात मगाशी काकांनी सांगितलं किती मोठ्या प्रमाणात निधी आपल्या महाराष्ट्राला मिळाला. आता या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे, विस्तारित म्हैसाळ असेल एकोणीसशे तीस कोटी रुपये, विस्तारित टेंभू असेल सात हजार कोटी रुपये. या ठिकाणी खऱ्या अर्थानं ज्या भागाला दुष्काळी भाग म्हणून सांगण्यात आलं होतं त्या भागामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात पाणी पोचवण्याचं काम आम्ही केलं. आणि आमचं स्वप्न आहे SANGLI असेल, सातारा असेल, सोलापूर असेल, या भागामध्ये आम्ही इतके वेगवेगळे प्रकल्प हातामध्ये घेतो की या तिन्ही जिल्ह्यातला जो दुष्काळी भाग आहे हा दुष्काळ इतिहास ठरवून प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे या दृष्टीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. हजारो कोटी रुपये हे दिलेले आहेत आणि यापुढे देखील आम्ही देणार आहोत. एवढंच नाही तर आपण पाहतो अलीकडच्या काळात दरवर्षी पूर येतो. SANGLI आणि कोल्हापूरला पुराचा फटका पडतो, शहरामध्ये पुराचा फटका पडतो. आम्ही निर्णय केला की हे जे पुराचं पाणी आहे हे जर डायव्हर्ट करता आलं तर दुष्काळी भागामध्ये पाणी आपल्याला देता येईल आणि म्हणून फ्लड डायव्हर्शनचा प्रोजेक्ट आपण तयार केला चार हजार कोटी रुपयाचा आणि आज त्या प्रोजेक्टला वर्ल्ड बँकेने तत्वता मान्यता देखील दिली. आणि येत्या काळामध्ये तो प्रोजेक्ट केल्यानंतर एकीकडे SANGLI सारखं आमचं शहर, कोल्हापूर सारखं आमचं शहर हे त्या ठिकाणी पुरापासून मुक्त होईल आणि दुसरीकडे पुराचं पाणी देखील जे वाहून जातं, जे कोणाच्याच कामात येत नाही, ते आमच्या दुष्काळी भागामध्ये त्या ठिकाणी तलाव भरून ठेवण्याकरता, धरणं भरून ठेवण्याकरता कामी येईल. अशा प्रकारचं काम हे खऱ्या अर्थानं आपल्या सरकारने केलं. खरं म्हणजे आज आपण पाहू शकतो मोदीजींच्या नेतृत्वात इतक्या मोठ्या प्रमाणात महामार्ग या ठिकाणी झाले. या सगळ्या महामार्गांमुळे कनेक्टिव्हिटी वाढली आणि आता एकीकडे महामार्गांचं काम, दुसरीकडे रेल्वेचं काम इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चाललेलं आहे. मोदीजींनी खऱ्या अर्थानं या देशामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर काय असते आपल्याला दाखवून दिलं. दोन हजार तेरा साली भारताच्या अर्थव्यवस्थेला दिवाळखोर अर्थव्यवस्था घोषित केलं होतं. दोन हजार तेवीस साली जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था ही भारताची अर्थव्यवस्था झाली आणि मोठी अर्थव्यवस्था झाली याचा अर्थ काय आहे? अर्थव्यवस्था जेव्हा विस्तारित होते तेव्हा संधी निर्माण होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रोजगाराची निर्मिती होते, अर्थव्यवस्था विस्तारित होते, नोकऱ्या निर्माण होतात, अर्थव्यवस्था विस्तारित होते, गरीब कल्याणाचा अजेंडा चालतो, अर्थव्यवस्था विस्तारित होते, रस्ते बनतात, रेल्वे बनते, पूल बनतो, इरिगेशनची कामं होतात, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं होतात.
Bureau report, S B N Marathi, Sangli.